नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ. जर आपण नवीन गावरान कोंबड्याची खरेदी करत असाल अथवा आपण नवीन गावरान कोंबड्या आणल्या असतील तर मित्रांनो, या नवीन खरेदी केलेल्या गावरान कोंबड्यांवरती या ठिकाणी लसीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी गावरान कोंबड्यावर लसीकरण केलं नाही तर लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी आपण भविष्यात पश्चातापास सुद्धा पडू शकतात. असे कित्येक जण मी बघितले आहेत की त्यांचं असं म्हणणं असतंय की या तर गावरान कोंबड्या आहेत, यांना लसीकरणाची अजिबात गरज नाही, ना ते लसीकरण करतात न समोरच्याला करू देतात. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, जेव्हा आपल्याला समजते तीन चार महिन्यांनी की आपल्या गावरान कोंबडीवर या ठिकाणी मानमोडी रोग आला आहे, जेव्हा आपल्याला तीन चार महिन्यांनी समजतंय की आपल्या गावरान कोंबडीवर देवी आजार, कोरायजा, सीआरडी या आजारांचा प्रादुर्भाव झालाय, त्यावेळेस मित्रांनो आपण आपल्या डोळ्यांसमोर आपली एक एक गावरान कोंबडी दगावताना पाहत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो पश्चाताप केल्याशिवाय दुसरं आपल्या हातात काहीच नसतंय. म्हणून बाबांनो, मी एकच गोष्ट नेहमी सांगत असतो की भविष्यात पश्चाताप करण्यापेक्षा जर आजच सावधगिरी बाळगली तर भविष्यात पश्चाताप करण्याची वेळ अजिबात येणार नाही. म्हणूनच मी नेहमी म्हणतो की तहान लागल्यावर विहीर खोदून काहीही फायदा नाही. म्हणून तहान लागणार माहिती आहे ना, तर या ठिकाणी पहिल्यांदाच आपण त्या ठिकाणी पाण्याची सोय करून ठेवायला पाहिजे. या अंतर्गत मित्रांनो, नवीन गावरान कोंबड्या खरेदी केल्यानंतर त्यांच्यावरती कोणतं लसीकरण करावं, लसीकरण का करावं, कधी करावं, कसं करावं, या सगळ्या बाबीचं बाबतीचं मी तुम्हाला विश्लेषण स्पष्ट सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. जर आजचा व्हिडिओ पाहिला आणि यानुसार नवीन गावरान कोंबड्यांचं लसीकरण केलं तर अजिबात आपल्या गावरान कोंबड्यावर रोग येणार नाही. आणि आपली गावरान कोंबडी एकदा तंदुरुस्त झाली मित्रांनो की या व्यवसायातील लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो कशा पद्धतीनं करायचं गावरान कोंबड्यांचं लसीकरण याबद्दल सविस्तर माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे. म्हणून या ठिकाणी या हिवाळ्यात आपण गावरान कुक्कुटपालनाचा स्वीकार करत आहात आणि केला आहे. आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा तर कमवायचा आहे, पण लक्षात घ्या, ज्या गावरान कोंबडीवर आपण विसंबून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचं स्वप्न पाहत आहात, काय आपली गावरान कोंबडी तंदुरुस्त आहे? काय आपल्या गावरान कोंबडीवर कोणताच आजार नाही? हे ओळखायचं कसं? हे जरी आपल्याला सोपं वाटत असलं तरी देखील नवीन गावरान कोंबडी जर खरेदी केली आणि मी सांगतो त्या पद्धतीनं लसीकरण केलं तर सत्तर ते ऐंशी टक्के तुमच्या डोक्याचा हेड्याक हा त्याच ठिकाणी संपणार आहे. म्हणून नवीन गावरान कोंबडीला कशा पद्धतीनं करायचं लसीकरण याबद्दल घेऊयात आता सविस्तर माहिती. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आम्ही या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम राबवत आहोत. आपल्या अनुरोधापायी मित्रांनो आम्ही या ठिकाणी ट्रेनिंग सुरू केली आहे, प्रशिक्षण सुरू केलं आहे. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत केल्या जाणार आहे. मग यामध्ये सामील होण्यासाठी करायचे काय, तर दुपारी तीन नंतर कधीही तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा, नाहीतर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुम्ही टाईप करून पाठवा की सर आम्हाला कुक्कुटपालनाचं प्रशिक्षण पाहिजे. त्यानंतर लखन सर तुम्हाला सगळं समजावून सांगतील की तुम्ही कशा पद्धतीनं आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात आणि तुम्हाला कशा कशा पद्धतीनं या ठिकाणी मार्गदर्शन मिळणार आहे.
बघा मित्रांनो, एका गावरान कोंबडीची किंमतच असते मित्रांनो पाचशे रुपये आणि या ठिकाणी आम्ही महिनाभर मदत करतो, मग पाचशे रुपयात येतंय काय हो? मग अशा परिस्थितीमध्ये हक्काचा फॅमिली डॉक्टर नियमित आपल्या सोबत ठेवण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. हक्काचा माणूस असल्याशिवाय या व्यवसायामध्ये आपण लाखोंचा निव्वळ नफा कधीही प्राप्त करू शकणार नाहीत. लक्षात घ्या मित्रांनो, पाचशे रुपये आज कुठं जात नाहीत. मग या पाचशे रुपयांचा जर आज विचार करत बसाल तर भविष्यामध्ये आपण कधीही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकणार नाही. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला हाक दिली आहे, तुमच्या होकाराची वाट पाहत आहे. इच्छा असेल तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आमच्या मार्गदर्शन आणि ट्रेनिंग प्रोग्राम सोबत आपण तात्काळ होऊ शकतात जॉईन. यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर मित्रांनो, ही झाली ट्रेनिंगबद्दल तुमच्यासाठी असणारी महत्त्वाची योजना, घोषणा, प्रोग्राम. तात्काळ या, लवकर सामील व्हा. काय सांगता, भविष्यात संधी मिळेल अथवा नाही. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट काय की आपण ज्यावेळेस नवीन गावरान कोंबड्या खरेदी करतो तर नवीन गावरान कोंबड्या खरेदी केल्यानंतर दिसायला त्या ठिकाणी टणटण असतात, काही होत नाही, पण महिना, दीड महिना, दोन महिने उलटतात त्यावेळेस त्यांना आजार झालाय असं कळतंय आणि मग त्यानंतर कोंबड्या एक एक करून दगावायला लागतात. तेव्हा दुःख होतंय की मी पहिलेच जर लसीकरण केलं असतं तर माझ्यासमोर ही अडचण आली नसती. लसीकरण काय पाच दहा हजाराला आहे का नाही, शे दोनशे रुपयाला लसीकरण होऊन जाते. म्हणून मित्रांनो, गावरान कोंबडी खरेदी केल्यानंतर शंभर टक्के लसीकरण करून घ्यायचं आहे. मग लसीकरण कोणतं करायचं समजावून सांगतो. लसीकरण दोन प्रकारचे आहेत. एक आहे R two B R two B strain intramass injection, दुसरं आहे लासोटा. पहिले आर टू बी सांगतो मित्रांनो. आर टू बी हे सगळ्यात महत्त्वाचं लसीकरणाचं पॅटर्न आहे. आर टू बीचाच वापर करा, कारण आर टू बी अत्यंत महत्त्वाचं आहे. R two B strain intramass injection देण्याची पद्धत कोणती? आर टू बी इंजेक्शन घेतल्यानंतर झिरो पॉईंट पाच एम एल इंजेक्शन घ्यायचे मित्रांनो आणि कोंबडीच्या दोन ब्लड वेन्स म्हणजे रक्तवाहिन्याच्या मध्ये किंवा आपण मांडीमध्ये जिथं चरबी आहे तिथं हे इंजेक्शन देऊ शकतो. हे इंजेक्शन दिल्यानंतर अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या दरम्यान कोंबडीच्या शरीरामध्ये बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन असेल तर निघून जाते आणि नसेल तर एक सुरक्षा कवच असं तयार होते की ज्यामुळे सहजासहजी ती कोंबडी आजाराला बळी पडू शकत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, या इंजेक्शनचं नाव आहे R two B strain intramass injection. प्रतिपक्षी झिरो पॉईंट पाच एम एल द्यायचं आहे. तुम्ही एक पक्षी आणा, शंभर पक्षी आणा, तुम्ही तुमच्या शेजाऱ्याकडून पक्षी घ्या, मला काही म्हणायचं नाही, पण आणल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ आपल्याला झिरो पॉईंट पाच एम एल जे आहे ते R two B strain intramass injection देऊन घ्यायचे, तरच मित्रांनो आपण गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार या ठिकाणी रोखू शकू.
आता काही जण म्हणतील सर आमच्याकडे R two B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन उपलब्ध नाही, मग आम्ही काय करावं? तर तुम्ही काय करा, लासोटा डोस देऊ शकतात. लासोटा डोस द्यायचा कसा, त्यापूर्वी तुम्हाला प्रमाण कसं घ्यायचं सांगतो. शंभर पक्षासाठी लासोटा डोस अशा पद्धतीनं तयार करा. नंबर एक, यासाठी लागणाऱ्या सर्व ज्या सामुग्री ते सांगतो. नंबर एक, दोन लिटर पाणी. नंबर दोन, पाचशे ग्राम बर्फाचे तुकडे. नंबर तीन, या ठिकाणी पन्नास एम एल आपण जे आहे ते थंड दूध वापरायचे. पहिल्यांदा काय करायचे, दोन लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्राम बर्फाचे तुकडे टाकायचे. त्यानंतर दोन मिनिटांनं पन्नास एम एल थंड दूध टाकायचे. त्या त्या सर्वांना थोडं एकत्र होऊ द्यायचे पाच मिनिटं. आणि त्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपल्याला शंभर पक्षासाठी आणलेला जो लासोटाचा डोस आहे, जे डायल्यूट आहे आणि जे टॅबलेट आहे ते एकत्र करायचे आणि मित्रांनो याच्यामध्ये टाकून द्यायचे. टाकून दिल्यानंतर तुम्हाला सकाळी सात ते दहाच्या दरम्यान हे ठेवून द्यायचे. दहापर्यंत जेवढं पितील तेवढं पितील, त्यानंतर ते घ्यायचे आणि फेकून द्यायचं आहे. काही जण म्हणतील पन्नासच पक्षी आहेत, मग काय करायचं? शंभर पक्षी आहेत त्याचं तयार करून घ्या, जेवढं पितील तेवढं पितील, बाकी फेकून द्यायचं. आणि काही जण म्हणतील की लासोटा सर आमचा निम्मा वापरला निम्मा शिल्लक आहे, मग आठ दिवसानं वापरू का? तर एकदा फोडल्यानंतर लासोटा पुन्हा परत वापरता येत नसतो, कारण हे वॅक्सिन आहे, वॅक्सिन परत परत वापरत नसतात. मग या पद्धतीनं आपण लासोटाचा वापर करून गावरान कोंबडीवर येणाऱ्या आजाराला या ठिकाणी सहजासहजी रोखू शकतात. लक्षात घ्या मित्रांनो, आजारांना रोखत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आर टू बी स्टेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर करणं बंधनकारक आहे. नाही मिळालं तर लासोटा. लक्षात घ्या, दगडापेक्षा वीट मऊ म्हणून चालतात, त्यामुळे आर टू बीचाच वापर करा. नाहीच मिळालं तर लासोटाचा वापर करा. पण नवीन गावरान कोंबड्या खरेदी केल्यानंतर शंभर टक्के तुम्ही लसीकरण करून घ्या, ज्यामुळे पुन्हा पश्चाताप करण्याची वेळ आपल्यावरती अजिबात येणार नाही. मित्रांनो, याच पद्धतीची अत्यंत महत्त्वाची व मोलाची माहिती आम्ही आमच्या ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो, ज्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येण्या अगोदर सोल्युशन मिळाल्यामुळे आमच्या गावरान कुक्कुटपालक बांधव जे की आमच्या ट्रेनिंगमध्ये जॉईन आहेत त्यांना अडचणींचा सामना करावा लागत नाही. त्यामुळे ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी सुद्धा आहेत की तुम्ही आमच्या प्रशिक्षण प्रोग्राममध्ये होऊ शकता जॉईन. जॉईन होण्यासाठी आपण तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. अवघ्या पाचशे रुपयाच्या महिन्यावरती तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग दिली जाईल, ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचं स्वप्न कुणीही तुमचं त्या ठिकाणी अडवू शकणार नाही, रोखू शकणार नाही. मी वाट बघतोय मित्रांनो, या रविवारी सात ते नऊ आपलं लाईव्ह सेशन आहे. काय आपली भेट होईल? माझ्याकडून यस आहे, तुमच्याकडून यस असेल तर मित्रांनो जरूर संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो, हा होता सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आज आपण बघितलं की ज्यावेळेस नवीन गावरान कोंबडी खरेदी केली जाते त्यावर कशा पद्धतीनं लसीकरण करावं. म्हणून मित्रांनो, पुन्हा पश्चाताप करण्याची वेळ येऊ नये म्हणून तुम्ही तात्काळ लसीकरण करून घ्या.
या व्हिडिओबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल इतर काही समस्या असतील तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलं, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.